अर्पित करके भी निज शिर को, गढ़ते मानवता मंदिर को, परंतु जिनके स्मरण मात्र को दहन भूमि पर स्मृतिशिला नहीं, दीप नहीं जलने को. नमस्कार शतवार हमारा, जोड उभय करतल को. कुष्ठरोग्यांच्या सेवेचा विषय निघाला की हटकून आपल्याला बाबा आमटेंची आठवण होते. इतकं मोठं कार्य त्यांनी या क्षेत्रात केलंय. कुष्ठरोग नसलेल्या एका निरोगी माणसाने कुष्ठरोग्यांसाठी कार्य करताना त्यांना इतक्या आव्हानांचा सामना जर करावा लागला असेल, तर जी व्यक्ती स्वतः कुष्ठरोग पीडित आहे अशा व्यक्तीला मानवतावादी दृष्टिकोनातनं जेव्हा कुष्ठरोग्यांसाठी काही करावंसं वाटलं तेव्हा ते काम किती कठीण असेल, किती आव्हानात्मक असेल. स्वतः शारीरिक वेदना सहन करून केवळ आत्मबलावरती कुष्ठरोग्यांसाठी भव्य असं कार्य करणाऱ्या एका कर्मयोग्याची आज आपण ओळख करून घेणार आहोत. तेव्हा सुजाण वाचकांना पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. आजच्या पुस्तकाचं नाव आहे परमानन्द माधवम्. लेखक आहेत सुनील किरवाई आणि मराठीमध्ये आपल्यासाठी याचा अनुवाद केलाय सुधीर जोगळेकरांनी. भारतीय कुष्ठ निवारक संघ champa हे याचे प्रकाशक आहेत. आपण 2018ची आवृत्ती संदर्भासाठी वापरली आहे. साधारण 148 पानांचं हे पुस्तक आहे. मगाशी आपण ज्या कर्मयोगाचा उल्लेख केला त्यांचं नाव म्हणजे आजच्या आपल्या पुस्तकाचे नायक म्हणा ना, त्यांचं नाव आहे सदाशिव कात्रे. आपण कदाचित हे नाव यापूर्वी ऐकलं नसेल, मीही ऐकलं नव्हतं. कसं ऐकणार, कारण लेखकांच्या भाषेत सांगायचं तर तपस्यापूर्तीच्या पंथाचे अनुयायी असलेली ही माणसं, त्यामुळे प्रकाशझोतात नसलेली, तशी त्यांना अपेक्षाच नसते मुळी. भारतीय कुष्ठ निवारक संघाचे हे निर्माते. मध्य प्रदेशातला यांचा जन्म. त्यांची पत्नी पुढे साप चावून गेली आणि तान्ह्या मुलीला यांच्या ओटीत टाकून गेली. पण ही तान्ही मुलगी सुद्धा कशी होती तर आजारग्रस्त होती. त्यामुळे काय झालं, सदाशिवरावांची कसरत सुरू झाली. म्हणजे रेल्वेतली नोकरी सांभाळायची, आपल्या मुलीचा आजारपण निस्तारायचं आणि त्याच वेळेला दुर्दैवाने त्यांच्याही शरीरावरती कुष्ठरोगाची लक्षणं दिसायला लागली. कुष्ठरोगामुळे झालेल्या शरीरावरच्या जखमा एका बाजूला आणि समाजाकडून त्यांच्या मनाला झालेल्या जखमा, त्यावर इलाज कसा करणार? याचं कारण काय, तर समाजामध्ये कुष्ठरोगाबद्दल असलेलं घोर अज्ञान, एक प्रकारची घृणा, याची ही कारणं होती. एकतर हा रोग बरा होत नाही अशी असलेली मान्यता, तो संसर्गजन्य असतो, तो अनुवंशिक असतो, अशा अनेक समजुती. आणि विशेष म्हणजे या रुग्णाचं जसं जसा रोग बळावत जातो तसं रूप जे होतं ते घृणास्पद दिसायला लागतं आणि त्यामुळे त्यांच्या वाट्याला हळूहळू समाजाची अवहेलना, उपेक्षा, तिरस्कार यायला लागला.
आपल्या रोगाचं सावट आपल्या मुलीवरती पडू नये, तिचंही पुढचं जीवन भविष्य हे रोगट होऊ नये म्हणून त्यांनी मन घट्ट करून एक निर्णय घेतला. रेल्वेतून सेवानिवृत्ती अर्थातच घेतली आणि मग आपल्या मुलीला आपल्या नातेवाईकांच्या स्वाधीन केलं. अर्थात तिच्या भविष्यासाठी लागणारी जी पुंजी होती, तरतूद होती, तीही त्यांनी त्यांच्या स्वाधीन केली आणि मन अतिशय घट्ट करून मागे न वळून पाहण्यासाठीच ते घर सोडून बाहेर पडले. ह्या अनुषंगानेच या पुस्तकामध्ये कुष्ठरोगाविषयी विस्तृत अशी माहिती वाचायला मिळते. म्हणजे त्याचा इतिहास, त्यानंतर आयुर्वेदामध्ये असलेले उपचार, याबद्दल असलेल्या समाजातल्या समजुती आणि मग त्याची जी कारणं आहेत, म्हणजे काही भौगोलिक कारणं आहेत, जीवनशैली हे वन ऑफ the reasons आहे आणि काही अज्ञात अशी कारणं पण शक्य असू शकतात, अशा कारणांचा आढावा या पुस्तकामध्ये घेतलेला आहे. पण खरं सांगू का, या रोगामुळे माणसाची जी परिस्थिती होते, जी त्याची दुरवस्था होते, त्याचं जे दारुण असं वर्णन दिलंय ना पुस्तकात, ते अक्षरशः आपल्याला वाचवत नाही. म्हणजे असं बघा की आत्ताच्या काळात या रोगावरती इलाज उपलब्ध आहे, तसा तो 60च्या दशकामध्ये नव्हता. म्हणजे असं आहे की पेशंट कोणत्या अवस्थेत हा रोग असताना डॉक्टरकडे जातो यावर बरंच काही अवलंबून असतं आजही. विशेष म्हणजे या रोगामुळे जे अपंगत्व येतं त्या अपंगत्वावरती मात्र इलाज करणं हे अत्यंत कठीण आहे. ही परिस्थिती आज जर असेल तर 60च्या दशकामध्ये जेव्हा कात्रेंना हा रोग झाला तेव्हा काय परिस्थिती असेल. घर सोडून तर ते निघाले, पण पुढची दिशा स्पष्ट झाली नव्हती. ही दिशा त्यांना दाखवली गोळवलकर गुरुजींनी, पूजनीय गोळवलकर गुरुजींनी. त्यांनी त्यांना कुष्ठ निवारणाचं कार्य करण्याचा सल्ला दिला. सल्ला तर पुष्कळ माणसं देतात, मार्गदर्शन करतात, पण तो कोरडा सल्ला काय कामाचा. गोळवलकर गुरुजींनी नुसता सल्ला दिला नाही, तर स्वतःची वडिलोपार्जित 42 एकर जमीन या कार्यासाठी त्यांना देऊ केली. वेळोवेळी त्यांना त्यांच्या कार्यामध्ये गुरुजींचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद सतत लाभला. कात्रेंच्या शब्दात सांगायचं तर त्यांनी मला आज्ञाही केली आणि प्रज्ञाही दिली ते कार्य पूर्ण करण्यासाठी. फार सुंदर वाक्य आहे. मग काय, समाजाचं याविषयीचं अज्ञान, अवहेलना, उपेक्षा, तिरस्कार अशा अनेक काट्याकुट्यांनी भरलेली ही वाट होती. त्या वाटेवरून कात्रेंची मार्गक्रमणा तर सुरू झाली. पण असं म्हणतात की कोणत्याही कार्याचा जेव्हा हेतू तुमचा स्पष्ट आणि शुद्ध असेल तेव्हा आपोआपच त्याचं फळ आपल्याला अनुकूलच मिळतं. त्याप्रमाणेच झालं. कात्रेंचा हेतू काय होता? कुष्ठरोग्यांना एकत्र करणं, त्यांच्यावरती इलाज औषधोपचार तर करायचेच आहेत, त्यांना बरं करण्याचा प्रयत्न तर करायचाच आहे, पण त्यापेक्षा अधिक सूक्ष्म असा त्यांचा हेतू होता. ते म्हणजे कुष्ठरोग्यांना त्या काळात समाजाकडून जी वागणूक मिळत होती ना, त्यामुळे एक प्रकारची लाचारी त्यांच्या मनामध्ये भिनलेली असायची, एक प्रकारची आयुष्याकडे बघण्याची बेफिकिरी असायची. ही लाचारी बेफिकिरी तर त्यांच्या मनातून नाहीशी करायचीच होती, पण त्या पलीकडे जाऊन त्यांचा स्वाभिमान जागा करायचा होता. त्यांना स्वावलंबनाचे धडे गिरवायला लावायचे होते आणि जीवनाची एक प्रकारची शिस्त त्यांच्या अंगी बाणवण्यासाठी कात्रेंनी प्रयत्न सुरू केले. हे काम अर्थातच सोपं नव्हतं.
इतकं जिकिरीचं होतं की त्यांच्या स्वतःच्या पायाला जखमा झाल्या होत्या ना कुष्ठरोगामुळे, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी रुग्णांच्या भेटी घ्यायला, लोकांचं मन वळवण्यासाठी, लोकांच्या मनातला संशय दूर करण्यासाठी ते सायकल शिकले आणि सायकलवरून, तीही कोणीतरी दिलेलीच होती त्यांना, सायकलवरून ते ठिकठिकाणी जात असत. तर यावरून सुद्धा त्यांची कुचेष्टा व्हायची की हा भीक मागायला येतोय माणूस आणि सायकलवरून फिरतोय. काही वेळा समाज किती असंवेदनशील बनतो नाही का? पण या समाजाची दृष्टी बदलणं, ती निरोगी करणं हाही कात्रेंचा एक उद्देश होता. गुरुजींनी त्यांना सांगितलं होतं की आपण एकाच माणसाकडून म्हणजे श्रीमंत माणसाकडून या कार्यासाठी लक्ष रुपये उभे करण्यापेक्षा लक्ष माणसांकडून तुम्ही एक एक रुपया किंवा थोडी रक्कम गोळा करा. यामुळे काय होईल तर लक्ष माणसं आपल्या कार्याशी जोडली जातील आणि त्यांना त्या कार्याबद्दल आपुलकी निर्माण होईल. या आश्रमाची 1962 मध्ये त्यांनी स्थापना केली. ashram हे त्यांनीच नाव दिलं त्याला. सुदैवाने त्याच्या आजूबाजूचा जो भाग होता त्याच्यामध्ये भारतीय परंपरेचं जतन अजून केलं जात होतं. फार वाचण्यासारखं आहे ते पुस्तकामध्ये. अशासाठी की आपल्याकडे अतिथी देवो भव किंवा वेगवेगळ्या ज्या परंपरा आहेत त्यामधून ना माणुसकीचा झरा कुठेतरी सुप्त अवस्थेमध्ये तरी वाहत असतो. त्यामुळे काय झालं की कात्रेंच्या कामाची मुळं ही तिथे रुजायला मदत झाली. मोठा अवघड असा प्रवास होता हा. त्यामध्ये अनेक हृदय प्रसंग त्यांच्या वाट्याला आले. हे प्रसंग मुळात पुस्तकात आपण जरूर वाचा. म्हणजे सुरुवातीला समाजाची त्यांच्याकडे बघण्याची दृष्टी, त्यानंतर हळूहळू त्यामध्ये होणारं सकारात्मक परिवर्तन, असा हा सगळा प्रवास आहे. या दरम्यान त्यांचा कुष्ठरोग बळावत चालला होता. साहजिकच होतं ते, कारण स्वतःकडे लक्ष द्यायला, स्वतःवर इलाज करायला त्यांच्यापाशी सवड नव्हती. या सगळ्या त्यांच्या व्यथा वेदना याच्यामुळे ना आपल्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी उभं राहतं. पण त्याचबरोबर त्यांना अशी वागणूक देणारा जो समाज आहे त्या समाजाचा आपण सुद्धा एक घटक आहोत. त्यामुळे अप्रत्यक्षरित्या या सगळ्याची जबाबदारी आपल्यावरच येते. यामुळे मनात थोडी शर्मेची भावना सुद्धा निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. याचा एक प्रसंग सांगते की रायपूरला त्यांना एका ठिकाणी बोलवलं होतं, आश्रमासाठी मदत घ्यायला या असं म्हणून बोलवलं होतं. त्यामुळे 5 तास पायाला जखमा झालेल्या असून सुद्धा 5 तास सायकल चालवत कात्रे त्या घरी पोचले. त्या घरी पोचल्यानंतर त्यांची वास्तपुस्त तर केली गेली नाहीच, त्यांना निरोप दिला गेला की आत्ता वेळ नाहीये, तुम्ही पुढच्या आठवड्यामध्ये या. नसेलही वेळ, पण तो माणूस कुठल्या परिस्थितीतून इथे आला आहे, त्याला काही पाणी, अन्न या गरजा असू शकतात, हे समजण्याचा तो काळच नव्हता असं कात्रे सांगून जातात. म्हणजे कुष्ठरोग्यांना या सवलतीच दिल्या जात नसत, त्यांची माणूस म्हणून गणनाच केली जात नव्हती समाजाकडून. याचे इतके हृदयद्रावक किस्से या पुस्तकात आहेत की काही माणसं तर अशी होती की ज्यांना अंगावरती स्किन डिसीज झाला होता, म्हणजे कुष्ठरोग नव्हताच पण कुष्ठाच्या शंकेनी, संशयानी, अज्ञानापोटी त्यांच्या समाजाने, त्यांच्या कुटुंबाने त्यांचा त्याग केला होता. अशी काही माणसं सुद्धा या आश्रमाच्या आश्रयाला येऊन राहिली आणि तिथलीच होऊन गेलेली आपल्याला वाचायला मिळतात. असाच काहीसा अनुभव कात्रेंना पुढच्या काळात आपल्या मुलीच्या सासरी सुद्धा आला. आता याची तक्रार ते कोणाजवळ करणार, आणि याचं कुठे त्यांनी भांडवल केलेलं नाही बरं का.
कारण त्यांच्या मनाची धारणाच अशी होती की कामये दुःख तप्तानाम प्राणीनाम आर्तिनाशनम. 14 वर्षांच्या या त्यांच्या तपश्चर्येला फळ मिळायला हळूहळू सुरुवात झाली. त्यांच्या या पालखीला वाहणारे आणखीन काही भोळी त्यांना येऊन मिळाले. त्या सगळ्या माणसांच्या सेवा तत्पर वृत्तीच्या कहाण्या सुद्धा या पुस्तकात आहेत, आपण जरूर वाचा. कात्रेंनी लावलेलं हे जे रोपटं होतं ना, त्याचं महावृक्षामध्ये आता रूपांतर झालंय. ते कसं झालं त्याचीच ही कथा आहे, फोटोंसहित आहे. मग त्याच्यामध्ये पाळणाघर, ज्याला त्यांनी झुलावाडी असं सुंदरसं नाव दिलंय, मला फार आवडलं ते, ते आहे, चिकित्सालय आहे, छात्रावास आहे, स्किल ट्रेनिंग सेंटर्स आहेत, गोधन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वयंपूर्ण करणारी, कुष्ठरोग्यांना स्वयंपूर्ण करणारी शेतीसुद्धा आहे. इथे गांडूळ खत प्रकल्प चालवला जातो. अनेक अशा गोष्टी आहेत त्यांच्या सुंदर सुंदर छायाचित्रांसह आपल्याला या आश्रमाच्या कार्याचा अंदाज यायला मदत होते. आणि माझ्या मनाला तुडुंब भरून टाकणारा, जसा ताला पुस्तकाच्या वेळी मी म्हटलं होतं तसाच अनुभव आणखीन एकदा आला जेव्हा मी वाचलं की यांच्या प्रकल्पामध्ये एक प्रकल्प आहे माधव सागर. हा प्रकल्प कसा, कोणी उभा केला, का उभा केला, आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. शॉर्ट्समध्ये सुद्धा याचा थोडासा रेफरन्स आपल्याला मिळाला होता. तेव्हा कुष्ठरोग्यांना एक माणूस म्हणून स्वाभिमानाने जगण्याची प्रेरणा देणारा परमानंद माधवम अर्थात कुष्ठसेवेची गौरवगाथा असा हा प्रकल्प, याबद्दल आपण जरूर वाचा. माझी खात्री आहे की कात्रेंनी जी उकल केली आहे या सूत्राची की जीवो जीवस्य जीवनम, ती नेमकी कशी आहे हे या कार्यातून समजायला आपल्याला नक्की मदत होईल. आपल्याला हे पुस्तक कसं वाटलं ते नेहमीप्रमाणे अर्थात अभिप्रायामधून आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.